नमस्कार मंडळी, कन्हैया व्लॉगमध्ये मी तुमच्या सर्वांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर संध्याकाळच्या वेळेला आपल्याला भूक लागल्यानंतर आपण बाहेर जाऊन मंच्युरियन, भेळ, पाणीपुरी हे सगळे वेगवेगळे पदार्थ खातोच. तर आता मी तुम्हाला एक म्हणजे मंच्युरियन हे ते पण घरच्या पद्धतीने कसे बनवायचे ते दाखवते. तर मंच्युरियन बनवण्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आपण सर्वात प्रथम बघून घेऊया. तर सर्वात पहिलं तर मी कोबी घेतला, एक मोठा कोबी घेतलेला आहे. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. एवढा कॉर्नफ्लॉवर काय घेणार नाही मी, पण व्हिडिओमध्ये दाखवण्यासाठी त्याची एवढी क्वांटिटी घेतलेली आहे. तसंच आपल्याला मंचुरियनवाल्याकडे आपल्याला जी चटणी भेटते ना त्यांच्याकडे मंच्युरियन बरोबर खाण्यासाठी, ती चटणी मी बाहेरून विकत आणलेली आहे ही. आणि मैदा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीसाठी. आणि ह्याच्यामध्ये ना लसूण, आलं आणि मिरची ह्याची पेस्ट करून घ्यायची. थोडंसं ना जाडसर वाटायचं, एकदम पातळ पेस्ट करायची नाही. आणि खायचा कलर घेतला आहे लाल कलरचा. तर आता आपण रेसिपी बनवायला सुरुवात करूया. सर्वात पहिलं मी एक भांडं घेते, त्यामध्ये मी हा कोबी टाकून घेते. आता आपल्याला हे सर्व ना मिश्रण मिक्स करायचं आहे आणि ह्याच्यामध्ये थोडंसुद्धा पाण्याचा वापर करायचा नाही, कारण कोबीमध्ये आपण मीठ टाकल्यानंतर कोबीला पाणी सुटणारच. रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता या भांड्यामध्ये मी हा कोबी आहे ना चांगला धुवून बारीक चिरून घ्यायचा. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही कोबीचा किस पण करून घेऊ शकता. त्यानंतर आपण आहे ना ह्याच्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवर जास्त घ्यायचं नाही, जेवढा मैदा घेणार ना त्याच्यापेक्षा एकदम थोडंसं पाव म्हणजे कमी प्रमाणात कॉर्नफ्लॉवर वापरायचा. आता मी ह्याच्यामध्ये 3 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलाय. त्यानंतर यामध्ये मैदा टाकून घेऊया. मैद्याचं प्रमाण आहे ना जसं लागेल तसं मैदा वाढवायचा, सुरुवातीला जास्त नाही टाकून घ्यायचा मैदा ह्याच्यामध्ये. आता मी एवढा मैदा आहे ना एका साईडला ठेवते, जसं मला लागेल तसं मी घेईन. त्यानंतर ह्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया आपल्या चवीनुसार. आणि ही जी पेस्ट केली आहे ना ती पेस्ट टाकून घेऊया. तुम्हाला जर मंच्युरियन जास्त तिखट करायची असेल तर तुम्ही 4 ते 5 मिरच्या घेऊ शकता. मी एकच मिरची घेतली आहे, कारण ही जी चटणी वापरणार आहे आपण ती तिखट असू शकते त्यामुळे. त्यानंतर ह्याच्यामध्ये हा खायचा कलर घ्यायचा.
त्यानंतर ही चटणी घ्यायची. चटणी तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला जेवढी पाहिजे असेल तेवढी घ्यायची, किंवा जर तुम्हाला चटणी नाही घ्यायची असेल तरी नाही घेऊ शकता तुम्ही, तुमच्या मनानुसार आहे. मी हातानेच करून घेते मी, कारण चमच्याने आपल्याला नीट मिक्स होणार नाही. आणि कोबी आहे ना, जेवढा चांगला असा हाताने म्हणजे तुम्हाला पिठासारखा मळता येईल ना तसं मळा, म्हणजे जेणेकरून त्याला सुटलेल्या पाण्यामध्ये ते पीठ पण चांगलं असं मळलं जाईल. पीठ बघू शकता तुम्ही सर्व मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे मंच्युरियन फ्राय करायला हे करूया, सुरुवात करूया. मी एका साईडला ना कढईमध्ये तेल गरम करून ठेवलेलं होतं. तेल आता आपलं चांगलं गरम झालेलं आहे आणि मी एका वाटीमध्ये पाणी घेतलं आहे, जेणेकरून पीठ हाताला जास्त चिटकणार नाही. त्यामुळे आता एक एक मंच्युरियन आपण सोडूया. तुम्हाला जर मोठे पाहिजे असेल तर तुम्ही मोठे घेऊ शकता, मी छोटे छोटे टाकते. गॅस एकदम मीडियम ठेवायचा. तेल चांगलं तापलेलं आहे, त्यामुळे गॅस आहे ना मी मीडियम ठेवलेला आहे. बघू शकता तुम्ही आपले मंच्युरियन बनवून तयार झालेले आहेत. तर खूप जण मला विचारतील की मंच्युरियन बनवताना तुम्ही ह्याच्यामध्ये अजिनोमोटो टाकला नाही, पण टाकला नाही का? तर मी आहे ना शक्यतो नाही टाकत अजिनोमोटो, कारण त्यामुळे पोटामध्ये त्रास पण होतो, त्यामुळे नाही. आणि हे घरगुती पद्धतीने बनवलेले आहेत मंच्युरियन, तर तुम्हीसुद्धा घरी एकदा करून बघा. आणि ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.